खात्यात तीन हजार रुपये डीबीटीने येतील. कमिटी वगैरे काही नाही, नो कमिटी, डायरेक्ट डीबीटी. आणि म्हणून आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत. तुमच्या खात्यात पैसे आले का? त्यात आलेत त्यांना शुभेच्छा, नाही आले त्यांच्याही खात्यात पैसे येतील ही खात्री आपल्याला देतो. आणि आज मला समाधान आहे, दीड हजार रुपये माझ्या लाडक्या बहिणींना योग प्रशिक्षण योजना केली आहे. तरुणांना तरुणींना सहा हजार, आठ हजार, दहा हजार प्रशिक्षण भत्ता. शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं आपण, पंपाने शेती करणारे लोक. ज्या मुलीला उच्च शिक्षण घ्यायचंय, डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचंय, त्या मुलीने आत्महत्या केली, इंजिनियर बनता येत नव्हतं म्हणून, आपल्या आईवडिलांवर बोजा नको म्हणून, त्याच दिवशी रात्री तीर्थदर्शन योजना केली. वयोश्री लोकांना वयोश्री योजना, आता प्रत्येकाच्या सिनियर सिटीजनच्या खात्यात तीन हजार.